आज जे आरक्षण आहे याचे मूळ कोठे आहे हे शोधण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यामुळे वर्तमान आरक्षणाची अवतरण प्रक्रिया आपल्या समोर येईल. यातून आपणास हे समजेल की या आरक्षणाचे संकल्पक कोण आहेत, आरक्षणाची संकल्पना कोणाची. आज आपण फळे खातो, पण ते झाड लावण्याचा विचार कोणाचा? एवढा खोल विचार कोण करीत नाही. इतिहासाचा शोध घेतल्यास समजेल की राष्ट्रपिता ज्योतिराव फुले हे आपल्या वर्तमान आरक्षणाचे संकल्पक आहेत. आरक्षणाची ही संकल्पना अठराशे ब्याऐंशी मध्ये राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी हंटर आयोगासमोर मांडली होती. शूद्रातिशूद्र या दुर्बल घटकांना शिक्षण आणि नोकरीसाठी काही जागा राखीव ठेवाव्यात अशी आरक्षणाची संकल्पना त्यांनी आयोगासमोर मांडली होती. मला वाटते आधुनिक भारतात आपल्या आरक्षणाचे सूत्र मांडणारे म्हणजे आरक्षणाचे संकल्पक हे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आहेत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.